काकांनी आणले निर्वीला गिफ्ट. बघूया आता निर्वी खुलजा सिमसिम. आजचा दिवस होईल का? आईच्या गावात खास आज हे द्यायसाठी आले बिचारे. काल विसरले ना तर एकाच पाहिजे त्या त्या निमित्ताने रिटर्न यायला तरी भेटलं. बरोबर जाणार आहे. व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे, आवडलं आम्हाला. आई तुझी साडी दाखव, तुझा पण व्हिडिओ काढते. ही बघा, ही जावयाने घेतलेली साडी. आम्हाला बोलले घेऊ नकोस, मला नको. अरे भाई शालच घातली पूर्ण. हा बघा, ही साडी घेतली मम्मीला. या भाऊजी. <laughs> छान आहे कॉम्बिनेशन, सुंदर. बघू दे, हा दाखव. हॅलो एव्हरीवन, कसे तुम्ही सर्व? मस्त मजेत. तुमच्या सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर आम्ही आज सकाळी गेलो होतो. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय. तर आम्ही आज सकाळी गेलो होतो, मी तर गेलो होते पहिला कोपरखैरण्याला. निर्वी आणि मी आम्ही दोघेच होतो. आणि ह्यांनी सकाळी टिफिन नेला होता, त्याच्यामुळे जेवणाचा काही प्रश्नच येत नव्हता. म्हटलं जाऊ द्या, एक टेन्शन गेलं. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे लाडक्या बहिणीचे पैसे मला आणायचे होते, म्हणून मी गेली होती कोपरखैरण्याच्या बँकेमध्ये. कारण की माझे पैसे पण कट होते, ते पण मला विचारायचं होतं, पण मी विचारलं नाही, कारण की आज इतकी गर्दी होत होती ना, बापरे, विचारूनच सोय नाही. 2 दिवस सुट्ट्या होत्या बँकेना, तर आज गर्दी खूप होती. आणि तो पण असा संतापलेला होता, जी कॅशियरवरती होती मॅडम, ती ॲबसेंट होती. मग आणखीन त्यांचं सटकलेलं होतं आणि धडाधड धडाधड नुसतं दरवाजा आपटत होता तो. आणि त्याच्याबरोबर पैसे पण काढले आणि प्रिंट पण काढून घेतली आणि आले. मला खूप अशी कामं करायची होती. मला जायचं होतं बँकेमध्ये माझ्या तिथून दुसऱ्या सेक्टर 5च्या, आणि तिथून मला ते प्रिंट पण घ्यायची होती दुसऱ्या बँकेतली, पण ते पण काम झालेलं नाही आहे. उद्या जाऊन बघते आणि चेक करते. मुथूटमध्ये जायचं होतं, ते पैसे भरायचे होते, ते पण नाही झालं. उद्याच होईल सगळं. आणखीन आम्ही गेलो, मग शिवानीकडे गेलो. शिवानी म्हणजे आम्ही कोकणकर जी ID आहे ना, तर त्या IDला पण सपोर्ट करा, ती पण आपलीच ID आहे आणि वहिनीची आहे माझ्या. आणि स्वप्नीलच्या घरी गेलो होतो, भावाच्या. मग मस्तपैकी, आणि तर भूक पण लागली होती, मग तिने बनवले होते चांगले मस्तपैकी कोळंबीचं कालवण आणि ते पण कोकम घातलेलं. आणि मला ना कोकम पण दिलं. नीरू दाखव का जरा ते डब्बा समोर. आणि घरगुती कोकम आहे म्हणजे घरात.
हे बघा कोकम.
हिची खूप मज्जा झाली. काय नीरू, काय काय खाल्लं?
कोळंबी खाल्ली, केक.
काजू कतली,
काजू कतली,
कोल्ड्रिंक प्यायलो,
कोल्ड्रिंक, पाणी, <laughs>
पाणी पण प्यायलो आणि
बस.
काजू कतली, कोल्ड्रिंक, पाणी.
कोल्ड्रिंक, पाणी, केक, काजू कतली,
त्याच्यानंतर आम्ही केक खाल्ला. केकच्या नंतर हे पण चिवडा खाल्ला आणि फ्रुटी प्यायलो, है ना, फ्रुटी पण प्यायलो.
चिवडा, फ्रुटी, त्यालाच कोल्ड्रिंक बोलतात ना.
अच्छा, तेच प्यायलो, जेवलो मस्तपैकी. मग तिने मला छान असे घरगुती म्हणजे घरात बनवलेले असे कोकम दिले होते आणि मी टेस्ट पण केले आणि कालवण पण बनवलं होतं तिने ह्याचं कोलंबीचं.
कोकम,
तर छान टेस्ट होती. 2-3च टाकले होते पण इतकी आंबट असं आमसूल आलं होतं ना, वाव, मस्त. असं वाटत होतं थोड्या टायमाने मी झोपूनच जावं, इतकं छान वाटत होतं. खूप एन्जॉय केला आज. तिथून नंतर मग आम्ही गेलो शॉपिंगला. त्यांच्या बहिणीच्या पोरीचा बड्डे होता तर मग ड्रेस वगैरे घेतला. मला पण बघत होतो आम्ही कॉटनचे ड्रेस, बट 200-300 रुपयाकडे मी निघून आली, कारण की ते 2400 बोलत होता आणि कॉटनचे पूर्ण आणि ओढणीवाले होते पूर्ण ड्रेस. नेक्स्ट टाइम मी नक्की जाणार आहे, व्हिजिट करणार त्या ड्रेस शॉपला. आणि खूप सुंदर होते, मला तर फार आवडले, घ्यायला पाहिजे होते. बट भाई बोलते ना, लेडीज बार्गेनिंग करणे का छोडती नाही आहे. तर तिथं बार्गेनिंग करत बसलो, त्याने काय दिलेच नाही आणि मग तिथेच निघून आलो. मग माझा पण इगो हार्ट झाला, भाई तू एवढ्याला देत नाही, चल मग मी चालले. परत त्याने बोलवलं होतं 1900ला घ्या म्हणून, म्हटलं नाही 1800 म्हणजे 1800च, तरी पण वाढवूनच दिले होते. मला द्यायचं होतं फक्त 500 रुपयाला, मग म्हटलं 6ला, तर नाही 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 नाही, म्हटलं राहू दे मग मी जाते. मग आलो तिथून निघून आणि मग त्यांनी गाडीवरती आम्हाला सोडलं रबालेमध्ये पोलीस स्टेशनच्या इथून. मग हे आले आम्हाला घ्यायला, हे आमचे मोहिते साहेब हे घ्यायला आले. मग गाडीवर बसलो आणि आलो. आणि मग तिथून येता येता मस्तपैकी पाणीपुरी खाल्ली, शेवपुरी खाल्ली आणि ह्यांनी घेतलं होतं रगडा पॅटीस, ते खाल्लं आणि मग घरी आलो. घरी आलो तर पहिलंच घर माझ्या आईचं लागतं, मग तिकडे गेलो. बघते तर माझी बहीण आली होती आणि माझे मेहुणे आले होते, म्हणजे आहेत आता ते. त्यांनी निर्वीला छान असा ड्रेस घेतला. निर्वी ये इकडं. निर्वीला छानपैकी ड्रेस हा घेतलेला आहे, ठीक आहे. त्यांनी काका आणि मावशीनी आणि शिवानी मामीनी काय दिलं,
प्लेट,
प्लेट मामाने घेतली आणि शिवानी मामीनी काय घेतलं, मेकअपचा किट.
मेकअपचा किट,
तर निर्वीची खूप मज्जा झाली आजची बाई. आणि ती एकटीच थांबली होती एवढा टाइम, म्हटलं काही गप्प बसत नसते, पण छान बसली होती व्यवस्थित. फराळ वगैरे दिला तिने आणि छानपैकी बिस्किट पण दिले निर्वी, ते नाही सांगितले.
ओरिओ.
हां, ओरिओचं बिस्किट दिले, बॉनबॉनचं बिस्किट दिलं, लास्ट टाइम पण दिलं होतं. तर हा छोटासा आहे तुमच्याबरोबर मला शेअर करायचा होता. आजचा दिवस खूप छान गेला आणि जाऊन आलो आम्ही, मस्तपैकी एन्जॉय केलं. आणखीन ठीक आहे, आणखीन काय नाही दुसरं काय. मला पण माझ्या भावाने साडी घेतली, भगोना घेतला, भगोना ते घेतलं. भरपूर झाली माझी पण शॉपिंग. निर्वीचा पण मेकअप झाला. या बघा, हे बघा, निर्वी जामच खुश आहे, टाना टाना उड्या मारते.
निर्वी, निर्वी, हे किचनवर ठेव आणि मला पाणी दे.
हा बघा बघून ना. तर हे घेतलं आणि साडी घेतली सुईतनी मला. अजून एकाने चॉकलेट, चॉकलेट दाखव. विपुल मामाने चॉकलेट दिलं. हे बघा, ये वाला चॉकलेट इतना बडा मिला मेरे को. हे भेटलं. आणखीन काय घेतलं ह्याने? तर मला काय घेतलंच नाही दिवाळीमध्ये. अशी लोकं असतात, अजिबात नाही मला काय घेतलं या माणसाने.
हम्म.
मी पण नाही स्वतःसाठी काय घेतलं. आणि ते कुकर पण दाखव, दुधाचा कुकर भेटलाय.
हम्म.
आणि दोन शर्ट यांच्या बहिणीने घेतले, बहिणीने नाही, एक मेवणीने घेतले हा कुकर.
खरंच फोन आला.
हा छानपैकी कुकर भेटला. असं एवढं सगळं मटेरियल आम्हाला मिळालेलं आहे. कुकर, टॉवेल भरपूर मिळालं, छोटं मोठं का होईना. पण अशी एवढी खास अशी जशी जाते ना भाऊबीज, तशी नाही एक वाटली मला, कारण की आहेत काहीतरी बिहाइंड रिझन. असू द्या. सगळ्या कशी आली कशी गेली दिवाळी काय कळलंच नाही. बस दुसरं काय करणार आणखी. आणि आज दिवसभर फिरतच होतो आम्ही आणि फिरतच होतो आज.
थांब.
आता जेवायचं काय इच्छा नाही आहे मला तरी, पण जेवण बनवायला लागणार आहे यांना.
अरे मी येतोय, थांब.
बघू आता आईकडे जाते मी, आई काय बोलते ती.
हम्म.
तिकडे भाऊजी पण आले, तिकडे जाऊन भेटू. निर्वीला आईला त्यांनी साडी घेतली. दाखवतो मी व्हिडिओ दाखवेन तुम्हाला घातल्यानंतरचा. ठीक आहे, चला बाय. एवढंच दाखवायचं होतं. आणि नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण नवीन अशा एका व्हिडिओमध्ये.
पिंकी,
बाय, thank you.
ऐक ना.
बोला. निर्वीचा ड्रेस मस्त भेटला असता तो जर ना, तर लयच भारी झाला असता.
हिच्या साईजची भीती वाटत हिला, कोणती साईज
हा 24 आहे ना, 24 होतो हिला.
होत आहे का? बरोबर आहे.
बरोबर आहे, वाढतच असावं.
असंच वाटतं असावं.
मी वाढतच घेईन.
ही एवढूसच घेते गाऊन.
ते कसं लगेच लगेच वापरायचं आणि सोडून द्यायचं, कोरडा राहणार एवढं सगळं सांगा.
त्या ताईंच्या पण पोरीला मी वाढते सांगत.
5 ड्रेस झाले निरू.
दिवाळी शॉपिंग भारी झाली.
दिवाळीची हिचीच मजा झाली. इकडे बघ, इकडे बघ बापरे.
मग मला कधी देते जो ड्रेस घालायला?